नमस्कार, Coriander Leaves चॅनलवर मी तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण छान रेसिपी करतोय. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया. हॅलो फ्रेंड्स, आज आपण स्वीटकॉर्नची कुरकुरीत भजी करणार आहोत. ही स्वीटकॉर्नची भजी झटपट 15 मिनिटात तयार होतात. या भजीसाठी आपण हे स्वीटकॉर्नचे दाणे असे काढून घेतलेले. 2 कणसं होते, त्याचे 2.5 कप मकाचे दाणे निघालेले. हे दाणे मिक्सरला आपल्याला जाडसर भरड्याची वाटून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आहे, मोठ्या मोठ्या आहे, आणि आल्याचा तुकडा आहे हा एवढा. हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आपण पल्स मोडवर अशी भरड करून घेतली, काही अखंड राहिले तरी छान लागतात ते, खूप छान होतात ही भजी कुरकुरीत, त्याला पाणी वगैरे काहीच लागत नाही. लसूण मिरची आलं त्याची पण अशी जाडसर केलेली पेस्ट ती टाकू आपण याच्यात. आता 2 टीस्पून घेतलेले आहे जाड भरड धन्याची पण. भाजलेल्या जिऱ्याची पूड 1 टीस्पून घेतलेली आपण, टाकूया ती पण. लाल मिरचीची भरड पूड 1 टीस्पून घेतलेली आपण, टाकूया ती पण. अर्धा टीस्पून हळद आहे, हिंग आहे थोडासा, कढीपत्त्याची थोडीशी पानं अशी बारीक कापून घेतलेली आहे, टाकूया, छान चव येते त्याने. 2 कांदे घेतलेले बारीक कापून घेतलेले, मीडियम साईजचे येते, ते टाकू आपण. ही भाजी खूपच छान होतात कुरकुरीत. कोथिंबीर घेतलेली स्वच्छ धुवून सुकवून बारीक कापून घेतली, टाकूया ते आता. मीठ आपल्या स्वादानुसार टाकायचे, 2 टीस्पून घेतले मी. हे मिक्स करून घेऊ अगोदर आपण, आणि नंतर आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ टाकायचे, आवश्यकतेनुसार टाकू आपण. मिक्स करून घेतलं, आता त्यात बेसन पीठ टाकू थोडं थोडं. अर्धा कप घेतलं आहे मी हे, बघू किती लागते, आवश्यकतेनुसार टाकू. तांदळाचं पीठ पाव कप घेतलेले आणि आपल्या भाजींना चव येते, क्रिस्पीनेस वाढतो चांगला, ते थोडंसं टाकू. अर्ध टाकते पाव कपातलं, अर्ध नंतर टाकू. मिक्स करून घेऊ आता हे. थोडंसं ओलसर आहे, अजून त्याला पीठ लागेल. आपण हे सर्व टाकून देऊ. अर्धा कप बेसन पीठ लागलेले आणि तांदळाचं पीठ पाव कप लागले, ते टाकून देऊ सगळं. मिक्स करून घेऊ.
ही वेगळ्या प्रकारची भजी कुरकुरीत आहेत आणि खूपच छान लागतात. आपण यामध्ये खाण्याचा सोडा किंवा तेलाचं मोहन काहीच टाकणार नाही आहे, तरीही भजी आपली कुरकुरीत होतात. स्वीटकॉर्नमुळे ती छान होतात भजी एकदम. आपलं बॅटर तयार झालं, आता ही भजी तळून घेऊ आपण. तेल चांगलं तापून घेतलेलं आहे आपण. आता गॅस मिडियम केलेला आहे. बघू आपण भजे तळणे इतपत आहे का, थोडंसं बॅटर टाकून बघू. छान तापलं आहे. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराची आपण गोल करून टाकतो, अशी थोडीशी लहान मोठी कशी तुम्ही टाका. मी मीडियम करते. याला तळायला एवढा वेळ लागत नाही. आता जे झाले ते आपण पलटी करू. बघा किती सुंदर, एकदम छान लागतं चवीलाही. नवीन प्रकारची भजी आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते तुमच्या प्रतिक्रिया मला सांगा. आणि तुम्हाला कोणती नवीन रेसिपी बघायला आवडेल तेही मला सांगा. पावसाळ्यामध्ये तर छान लागतातच, पण स्वीटकॉर्न जेव्हाही केव्हा येतात तेव्हा केली तरी चांगलीच आहे. कोणत्याही ऋतूमध्ये छानच लागतात भजी. भजी झाली आपली, आता काढून घेऊ आपण. बघा किती सुंदर झाले. तेल काढून घ्यायचे सर्व. अशा सोप्या, हेल्दी आणि चमचमीत रेसिपीच्या अपडेटसाठी कोरिअँडर लीव्ज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. तेल चांगलं तापलेलं ठेवायचं आहे बघा. अशीच करून घेते आता सर्व भजी मी. आपल्याला ही भजी तळताना एक काळजी घ्यायची, गॅस फुल ठेवायचा आहे सुरुवातीला भजी टाकल्यानंतर, आणि परत थोडा मीडियम करायचा आहे. तेल तापलेलं ठेवायचं आहे आणि चांगली तळून घ्यायची, छान होतात मग क्रिस्पी. नाहीतर मग असा कमी गॅस केला आपण तर मग तेल जिरलं जातं त्यामध्ये. आणि भजी टाकताना तुम्हाला वाटलं तर त्याच्या आधी गोळेही करून ठेवू शकता. मी डायरेक्ट टाकले. आता ही झाली आपली, काढून घेऊ आपण.
एकदम छान सुगंध सुटला आहे त्यामध्ये. सगळे लसूण, आलं आणि स्वीटकॉर्न सगळ्यांचा एकदम छान सुगंध येतो याच्यामध्ये. आणि स्वीटकॉर्नचे अखंड दाणे असतात ना, ते उडण्याची शक्यता असते, तेवढं लक्ष ठेवायचं फक्त. बघा, एकदम क्रिस्पी झाली.
स्वीटकॉर्नची कुरकुरीत भजी तयार आहेत. आता आपण सर्व करू. तुम्हाला दाखवते मी. बघा, एकदम क्रिस्पी छान झाली मस्त. परत हे बघा, एकदम क्रिस्पी. थोडी जास्त तळायची आपण, म्हणजे अजून क्रिस्पी होतात छानपैकी. आपण आता सर्व करू. मी टोमॅटो केचप घेतलं आहे आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि खोबऱ्याची सुकी चटणी केलेली, त्याच्याबरोबर छान लागतं. बघा किती कुरकुरीत झाली छान. तशी खाल्ली तरी छानच लागतात. तुम्ही केली तर ताबडतोब फस्त होतील आणि तुम्हाला परत करायचं सांगतील सगळ्यांना, लहानांना मोठ्यांना सगळ्यांना. आणि हेल्दी पण आहे, तसं काही याला तेलही लागत नाही एवढं.
पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.